मंडळी नमस्कार, मी रवी देसाई. माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खरं तर आज मी आहे साताऱ्यातील Patan येथील Marali गावामध्ये. इथं दौंडचा माझा एक मित्र आहे जो रवी माने म्हणून आहे. खरं तर त्याच्या गावी आलो आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात त्याचं हे गाव वसलेलं आहे Marali म्हणून, टुमदार वातावरणात आहे. खरं तर शहरी संस्कृती आणि ग्रामीण भागातील संस्कृती कशा पद्धतीने आहे ते मी आज एक्सप्लोअर करणार आहे. खरं तर इथं थंडी भरपूर आहे, म्हणजे मला तर भरपूर जाणवती, कारण ॲक्च्युली सकाळी आम्ही गाडीवर आलो त्यावेळी भरपूर थंडी होती. परंतु आता या बाजूला बाहेरच्या बाजूला गाईचा एक गोठा आहे. त्या गोठ्यामध्ये छानशी चूल आहे. खरं तर शहरात ही चूल संस्कृती जवळपास बंद होत आलेली आहे, परंतु ग्रामीण भागात अजूनही या जुन्या संस्कृती जपल्या जातात, सगळं जपलं जातं. शहरात कदाचित ते कालबाह्य हो झालं, काही ठिकाणी असतीलही चुली, परंतु मोठमोठ्या शहरांमध्ये अजूनही चुली पाहायला मिळत नाही. आता सध्या आता खरं तर रवीच्या घरी एक छोटंसं किचन आहे त्याच्या घरामध्ये, Marali गावामध्ये. इथं त्यांचे आई वडील राहतात. ते रवीचे वडील आहेत, तर शेती करतात, शेतकरी आहेत, रवी आहे. परंतु हाच रवी आमचा मित्र कपड्यांचा व्यापारी आहे. याचं दौंडमध्ये कपड्याचं दुकान आहे. खरं तर गावाकडं आणि शहर याच्यातली तफावत फार जाणवत आहे मला. म्हणजे वेगवेगळ्या पद्धती संस्कृतीमध्ये सुद्धा फार फरक आहे. इथं अजूनही हे छोटंसं किचन तुम्ही पाहू शकता. तो स्वतः काय बनवतोय रवी आज?
मसाले भात.
आज मसाले भात. आज मसाले भाताची मस्तपैकी आम्ही मेजवानी आहे खरं तर खास. आणि एकदा रवीच्या हातचा मसाला भात खाऊन बघा तुम्ही, अक्षरशः म्हणजे धमाल धमाल, रवी धमाल मसाले भात करतो. आता इथून नंतर मी जाणार आहे गाईच्या गोट्यामध्ये, तिथं चूल आहे, चूल पेटूयात आणि थंडीचा आनंद आहे ना, शेकट शेकोटी करत करत आपण तो घेऊयात. खरं तर ही त्याच्या घराची मागची बाजू आहे, पडवी आहे आणि इथंच त्याचा गोठा आहे. या गोठ्यात जाऊयात, त्या ठिकाणी सुंदर अशी चूल आहे अशी मस्तपैकी, इथं जाऊयात. खरं तर आत्ता काही वेळापूर्वी मी इथं शेकोटीच करत बसलो होतो. मस्तपैकी इथल्या शेंगा आहेत, उकडलेल्या शेंगा आहेत. खरं तर त्या उकडलेल्या शेंगा आहेत, फार धमाल येते. तर बघूया अजून काय. मी चूल पेटवतोय आत्ता. मी पेटवली होती चूल, परंतु आता पुन्हा एकदा पेटवतोय चूल. धमाल धमाल. थंडी म्हणजे अशी कडाक्याची थंडी आहे ना मित्रांनो. सकाळी गाडीवर येताना अशी हे बूट एकदम फार पॅक झाली होती, पूर्ण कान, हे कान असे गार पडले होते, पूर्ण बूट होते, पूर्णपणे मास्क घातलं होतं, पूर्णपणे पॅक झालं होतं. तरीसुद्धा या साताऱ्यामध्ये प्रवेश करताना, इवन सकाळी निघताना पूर्ण थंडीच होती. ॲक्च्युली सगळीकडं थंड वातावरण आहे, परंतु धमाल थंडी गावाकडची आणि त्याच्यामध्ये शेकोटी. शेकोटी असेल तर थंडीला बाय बाय करायला फार मजा येते. आपण चूल पेटवतो. वाह, चूल पेटलेली आहे. थोडंसं आपण त्याचा आग वाढवूया थोडी. खरं तर इथं गवत आहे, जो सुकलेलं गवत आहे त्याच्यापासूनच आपण हे करतोय, शेकोटी करतोय. फार धमाल आहे साताऱ्यात. खरं तर मी अनपेक्षित, अनबिलिव्हेबल, म्हणजे मला एक वाटतच नव्हतं की मी या ठिकाणी एवढं सुंदर निसर्गाचा आस्वाद घेईल. रवीने खरं तर आज एक त्याच्या घरी बोलवून मला एक ट्रीटच दिली. फार छान. वाह, शेकोटी सुरू झाली आहे आणि थंडी आपण घालवणार आहोत. सोबतीलाच त्यानं जे आपण म्हणतो रानमेवा, रानमेवाच्या ह्या शेंगा आहेत उकडलेल्या आहेत आणि गावाकडचे म्हणजे चवच वेगळी आहे, काय असेल त्या, म्हणजे असं मला तरी वाटतं. ह्या मिठामध्ये उकडलेल्या शेंगा नंतर सुकवलेल्या आहेत, त्याची ही टेस्ट आहे, फार मस्त. आजकाल शहरात धावपळीच्या जीवनापेक्षा, धावपळ तर काय रोजच आहे, रोजच काम करतोय आपण, पण काही क्षण म्हणतो ना आपण निसर्गाकडून चोरून घ्यावे लागतात आणि त्याच्यात जगावं लागतं. तसा हा क्षण आज माझ्या वाट्याला आला आहे साताऱ्यामध्ये Marali या गावी. आणि तिथूनच जवळ आहे, आजूबाजूला डोंगर आहे, पूर्णतः निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे Marali हे गाव आहे. खरं तर मी नंतर सुट्ट्या काढून येणारच आहे 2-3 दिवस इथं, कारण आजूबाजूला फार सुंदर आणि जुनी मंदिरं आहेत. रवी दुपारी सांगतच होता मला की जुनी मंदिर आहेत, ते पहा, एक्सप्लोअर कर, ते दिसू देत. इथं जवळ काही गडकोट आहेत, ते सुद्धा एक्सप्लोअर करायचे आहेत, परंतु थोडं कामानिमित्तानं आलेलं आहे त्याच्यामुळे पाहिलं. पण मी तर या Marali गावाच्या प्रेमात पडलेला आहे मित्रांनो. नेक्स्ट टाईम ज्यावेळी मी सुट्टी काढेल, 2-3 दिवसांची सुट्टी काढेल, Marali गाव विशेषतः एक्सप्लोअर करेल आणि त्याच्यामध्ये पूर्णतः माहिती देईल की काय आहे Marali गाव.
आपण बाहेरचा गाईचा गोठा एक्सप्लोर केला. खरं तर संध्याकाळी दिवसभर व्हिडिओ करायला पाहिजे होता मी, खरं तर वेळ नाही मिळाला, आम्हाला काम होतं. परंतु आत्ता जेवढं हे जुनं घर आहे, धाब्याचं आहे. धाब्याचं म्हणजे माळवाडी घर आहे. त्याच्यानंतर धान्याची जी कणगी म्हणतो आपण, धान्याचं कोठार, ते कसे जुन्या गावात अजूनही ती परंपरा जपली जाते, ते पाहूयात आपण. चला मंडळी, जिना चढून आम्ही वरती आलेलो आहे आणि हे आहे धान्याचं कोठार, म्हणजे याला कणगी म्हणतात गावाकडे. याच्यामध्ये रवी भाई, हे कणगी कसे असते याच्याबद्दल माहिती.
वर्षभराचं धान्य हे बांबूपासून बनवलेलं बांबूपासून आणि याला बाहेरून गाईच्या शेणाने सारवलेले पूर्णपणे.
अच्छा, बांबूपासून पूर्णपणे ह्याच्या आतमध्ये धान्य.
त्याच्या आतमध्ये धान्य हे असं कसं लागेल तसं हे वर्षभर याच्यात ठेवल्यावर खराब होत नाही, बिलकुल खराब होत वरती वगैरे त्याच्यावरती पावडर वगैरे आणि जी बियाचे असतात छोटं छोटं त्याच्यामध्ये आपली थोडीशी राख टाकून त्याच्यात बियाचं धान्य साठवलं जातं.
मग हे तुम्ही कधी काढता धान्य? बर, खराब होत नाही. मग त्याला काय पावडर वगैरे बोरिक पावडर. हां, अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे कणगी आहे.
या
खरं तर ग्रामीण भागात कणगी जास्त पाहायला मिळते, कारण वर्षानुवर्ष याच्यामध्ये धान्य साठवून ठेवलं तर ते जसेच्या तसेच राहतं. वरून शेणाचा लेप दिलेला आहे, ह्या बांबूपासून बनवलेले हे आहे, याला वरून शेणाचा लेप आहे, याच्यामध्ये धान्य सुरक्षित राहतं. चला तर पुढे जाऊयात अजून. इथं आतला एक, आतमध्ये एक, म्हणजे वरती चढून आल्यानंतर आतमध्ये एक अजून एक आहे, आत जाऊयात. हे असे धान्याच्या कणग्या आहेत लागलेल्या, तुम्ही पाहू शकता. इकडे ही पण नाही, हे पण धान्याचं कोठार आहे. अशा अनेक कणग्या आहेत वरती, याच्यात धान्य साठवून ठेवलं, म्हणजे पावसाळ्यात कोणताही ऋतू असू देत धान्य खराब होत नाही. जुनी लोक किती हुशार होते, म्हणजे शेणापासून सारवलेलं ही धान्याची कणगी आहे, त्याच्यातही धान्य अतिशय सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने कीड न लागता राहतं. हे ज्ञान 2 वर्ष म्हणलं तरी हे धान्य राहिले जातं.
वर्ष 2 वर्ष म्हटलं तरी राहतं. काळापासून चालू परंपरा पूर्वजापासून.
पुरातन काळापासून एक धान्य असे साठवले जाते.
हे नॅचरल ह्याच्यापासून बनलेलं आहे बांबू.
म्हणजे त्या काळी सायन्स शास्त्र किती प्रगत होतं, तेही अजूनही ग्रामीण भागात जपलं जातं, ते तुम्ही पहा.
हा.
मंडळी, तर अशा पद्धतीनं हे जुने आपण धान्य साठवण्याचं क्वार्टर पाहिलं, कणगी पाहिली. जुन्या काळी कशा पद्धतीने शेणानं सारवून, खरं तर ते बांबूपासून बनवलेले ते ड्रम होता पूर्णपणे, त्याच्यावर शेणाचा लेप होता, ते पूर्णपणे वर्ष दोन वर्ष धान्य तसंच ते राहू शकतो. सायन्स किती प्रगत होतं जुन्या काळी आणि तेही अजूनही ग्रामीण भागात जपलं जातं पारंपरिक पद्धतीने. तर नक्कीच मंडळी, आजचा हा छोटासाच ब्लॉग आहे. खरं तर वेळ नव्हता मला ब्लॉग करण्यासाठी, परंतु जेवढं मला काही माहिती देता आली तेवढी मी या ब्लॉगमधून तुम्हाला माहिती देत आहे. पुढच्या वेळी नक्की आल्यानंतर एक 2-3 दिवस मी ह्या पाटणच्या Marali गावात राहणार आहे. येथील संस्कृती, आजूबाजूला कोणती मंदिर आहेत, इथं कशा पद्धतीनं संस्कृती जपली जाते आणि काय अनेक काही इथले सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे काय आहेत ते, हे नक्की मी पुढच्या मध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल किंवा मी त्याची पूर्णपणे माहिती देईन. धन्यवाद.